Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सर्वत्र ईव्हीएमचा जागर गोंधळ चालू असताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मतप्रवाह मांडले जात असताना latur शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार amit deshmukh यांनी ईव्हीएमच्या घोटाळ्याबद्दल शंका व्यक्त केली आणि त्यामुळं latur शहर विधानसभा मतदारसंघातील हजारो हजार लोकांनी खरंच बोलले amit deshmukh, कारण amit deshmukh निवडूनच कसं आले याचं आश्चर्य लोकांना वाटत आहे. आणि एका बाजूला आपले छोटे भाई यांचा ग्रामीण भागामध्ये पराभव झाला, तो जर ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे असेल तर मग तुमचा विजय हा सुद्धा ईव्हीएमच्या घोटाळ्याचाच आहे की काय? पण एकंदरीत वराती मागून घोडं म्हटल्यानंतर सध्या जिकडं पाहावं तिकडं E V M E V M E V M E V M असं सारं सुरू आहे. मित्र हो, या निवडणुकीत वेगवेगळ्या मतदारसंघाचा वेगवेगळा हिशोब घेत असताना आपण जर पाहिलं, उदगीरमध्ये संजय बनसोडे हे जवळजवळ त्र्याण्णव हजार पेक्षा जास्त मताने विजयी झाले. अहमदपूरमधून बाबासाहेब पाटील हे विजयी झाले. त्या ठिकाणी ओबीसीलाही झटका बसला, तर सातत्यानं विनायकराव पाटील इधर जाऊ या उधर जाऊ म्हणणाऱ्यालाही मतदारांनी हबाडा दिला. तर latur ग्रामीणमध्ये सातत्यानं काम वाटपात एकही पैसा टक्केवारी न घेता सातत्यानं काम देणाऱ्या, लोकांचं काम करणाऱ्या रमेश कराड यांना मतदारांनी विजयी केलं. यात काही जण म्हणतात की dhiraj deshmukh असं म्हणत होते की वैजनाथ शिंदे रमेश कराडला पाडू शकतो, त्याचबरोबर त्र्यंबक भिसे पाडू शकतो, मग मला प्रचार करायची काय गरज आहे? आणि दुर्दैवानं कुठल्याही कार्यकर्त्याला आम्हाला काम करा असं कोणी सांगितलंच नाही. आणि लोकशाहीमध्ये दब्या दहशतवादाखाली dhiraj deshmukh यांना लोक बोलायला घाबरायचे आणि जणू काही की जहागिरी असल्यासारखं बोललं जातं. तर काही महाभाग असं म्हणतात की बीबी ठोंबरे यांच्यामुळं हा dhiraj deshmukh यांचा पराभव तर झाला नाही ना, कारण बीबी ठोंबरे यांनी उसाला जास्त भाव दिला. म्हणजे चांगलं वागणं हे सुद्धा किती दुर्दैवी असू शकतंय हे बीबी ठोंबरे यांच्या चर्चेने लोकांना दिसून येत आहे. सातत्यानं मुरुड हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असताना त्या किल्ल्यालाच कुलूप लावण्याचं काम मुरुडमधील मतदारांनी केलं. मित्र हो, औशामध्ये स्वकीय आणि परकीय यांची बरेच नाकेबंदी आणि कुछ भी करेंगे लेकिन अभिमन्यु को गिराएंगे या तोऱ्यात असणाऱ्या अनेकांना, मी मी म्हणणाऱ्यांना मतदारांनी चांगला धडा शिकवला आणि अखेर त्या ठिकाणी अभिमन्यूंनी चक्रव्यूह छेदला. nilanga vidhan sabha मतदारसंघात संभाजीराव पाटील निलंगेकर हे पाच पन्नास हजार पेक्षा जास्त किंबहुना एक लाख मताधिक्याने येतील असं वाटत होतं, पण दुर्दैवानं बारा हजार मतांनी त्यांना विजयावर समाधान मानावं लागलं. लातूर जिल्ह्यातीलच नव्हे, मराठवाड्यातील सर्वात जास्त नेते मग ज्या ठिकाणी तावडेजी असतील, ज्या ठिकाणी नितीन गडकरीजी असतील, ज्या ठिकाणी पंकजाताई मुंडे असतील, धस असतील, अशा वेगवेगळ्या नेत्यांचा आणि त्याचबरोबर संभाजीराव पाटील यांनी पदयात्रा काढली. पण काही जण म्हणतात की या ठिकाणी जर अभय साळुंके हे जर अशोक पाटील निलंगेकर यांच्या विरोधात ते वक्तव्य केलं नसतं तर कदाचित अभय साळुंके निवडून आले असते, कारण निलंगा शहर हा भाजपला मायनस आहे आणि अर्चना पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळं लिंगायत समाजाची मतं हे मोठ्या प्रमाणात भाजप आणि महायुतीच्या सर्व उमेदवाराला मिळाली. पण महायुती त्या उमेदवाराच्या बरोबर ना संजय बनसोडे लातूरात फिरले ना या ठिकाणी म्हणजे ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे होतं. आम्ही म्हणणार नाहीत की भाजप हे काहीतरी चुकीच्या पद्धतीनं वागतं, पण जे शहर जिल्हा अध्यक्ष आहेत या ठिकाणी अल्पसंख्याकाचं मतदान जास्त असल्यामुळं तोही भाग मायनस गेला. ज्यांना ज्यांना असंही लोक म्हणतात की ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली नाही हे त्यांनीही या ठिकाणी मन लावून काम केलं नाही. आणि अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये लातूर <clears throat> अमित देशमुखांचा विचार करत असताना कधी कधी त्यांच्या वागण्याची, त्यांच्या बोलण्याची, त्यांच्या कृतीची कीव येते. कारण सवंग लोकप्रियतेसाठी काहीतरी आगळपगळ बोलायचं, एक दहशत निर्माण करायची. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून मला एक स्पष्टपणे जाणवलं की लातूर शहर जोपर्यंत भयमुक्त होणार नाही, दहशतवाद मुक्त होणार नाही, किंबहुना या ठिकाणचे मोठे मोठे धनदांडगे हे दहशतीच्या वातावा वातावरणाखाली दबून राहणार आहेत, तोपर्यंत खऱ्या अर्थानं लोकशाही ही परिपक्व होणार नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, बघूया काय काय होतंय ते. आणि डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना एक लाखाहून जास्त मतं मिळाली, हा सुद्धा फार मोठा चमत्कार आहे. आणि काँग्रेसच्या उमेदवारांना या ठिकाणी अखिल भारतीय अध्यक्षांना आणावं लागलं, महाराष्ट्राच्या अध्यक्षांना आणावं लागलं, त्यांचे बंधू रितेश भैया यांना आणावं लागलं. आणि जो जो येत गेला तो तो समस्या निर्माण करत गेला. तर मित्र हो, कोणाला काय वाटतंय हे निश्चितच आज जरी काही नसलं तर चर्चा मात्र ईव्हीएमची आहे. मग ईव्हीएम लातूरमध्ये कसं काय म्हणजे amit deshmukh निवडून आले हे मात्र न उलगडणारं कोडं असून तुम्हाला काय वाटतं सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.